नमस्कार मित्रांनो, prop education या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुदर्शन राठोड तुमच्यासाठी आज घेऊन आलो आहे punawale या लोकेशनचा walkthrough video. Punawale location, punawale हा जो एरिया आहे तो आपला pimri Chinchwad महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये एक वसलेला एक सुंदरसा लोकेशन आहे, जो की फुल्ली डेव्हलप लोकेशन आहे. त्याचं लोकेशन जर का तुम्ही बघायला गेले तर आपलं मुंबई बँगलोर हायवेच्या अगदी लेफ्ट हँड साईडला हा पूर्ण लोकेशन वसलेला आहे. आणि मी आता सध्या आहे तुमच्यासाठी आपला जो साई मिलेनियमचा हा एक कमर्शियल प्रोजेक्ट आहे, तिथे उभा आहे. Then आपण इथनं आता स्टार्ट करणार आहोत. पुनावळेमध्ये जे काही डेव्हलपमेंट झालेली आहे, जे काही इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झालं आहे, पुढे स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल्सच्या काही फॅसिलिटीज आहेत, शॉपिंगसाठी काही फॅसिलिटीज आहेत, इंटरनल रोड्स कसे आहेत, या सगळ्या गोष्टींचा आपण एक पाठपुरावा घेऊयात या व्हिडिओमध्ये. आणि आपण ऑल ओव्हर punawale जेवढा कव्हर करता येईल या व्हिडिओमध्ये तेवढा कव्हर करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. हा मुंबई बँगलोर हायवे आहे, पुढे जाऊन तुमचा एक्सप्रेस आहे, जो की मुंबई पुणे एक्सप्रेस वेला कनेक्ट करतो आणि तो सरळ ओल्ड मुंबई पुणे हायवे निघतो आणि ते तुमचा सरळ हा ओल्ड हायवे जातो आणि एक हा डायरेक्ट आपला एक्सप्रेस वे जातो. तो चला मित्रांनो, आपण स्टार्ट करूया punawale या लोकेशनचा वॉकथ्रू व्हिडिओ. मी तुम्हाला इथे आता करंटली जे ऑनगोईंग डेव्हलपर्सचे प्रोजेक्ट आहेत, जे डिलिव्हर्ड प्रोजेक्ट आहेत, जवळपासच्या काही तुमच्या खरेदीसाठी, शॉपिंगसाठी काय सुविधा उपलब्ध आहेत, तुमच्या शाळा, कॉलेजेस, प्री स्कूल काय उपलब्ध आहेत, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचा प्रयत्न करू. सो मित्रांनो, आणि तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपला व्हिडिओला लाईक करा जर आवडला तर. चला मित्रांनो, आपण आता पुनावळेचा वॉकथ्रू बघूयात 1-2 मिनिटाचा. मित्रांनो, आपण आता चाललोय हा जो पुणे विले प्रोजेक्टला सरळ रोड जातो त्या रोडनी जात आहेत आपण. आणि तुम्ही बघताय हा जो पूर्ण कमर्शियल डेव्हलप झाला आहे तो आपला मिलेनियम ग्रुपचा कमर्शियल आहे. Then आपला हा कमर्शियल एरिया एको पॉलिटियन प्रोजेक्ट आहे. आणि इथनं एक आता प्रीमियम न्यूली लॉन्च झालेला प्रोजेक्ट आहे, बसील ग्रुपचा हा प्रोजेक्ट आहे मॅक्सिमॉस. तुम्ही हा लोकेशन बघू शकता, अगदी मुंबई बँगलोर हायवेला टच 6.5 एकरच्या लँड पार्सलमध्ये हा प्रोजेक्ट डेव्हलप होतो आहे. सो तुम्हाला ह्या प्रोजेक्ट संदर्भात काही इन्क्वायरी हवी असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरला कॉल करून या प्रोजेक्ट संदर्भात इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आयदर मला व्हॉट्सअपवरती पिन करा, मी तुम्हाला सगळ्या डिटेल फॉरवर्ड करतो. आणि हा बसील ग्रुपचा मॅक्सिमस प्रोजेक्टचा आपला सेल्स ऑफिस आहे. आणि तुम्ही हा जो प्रोजेक्ट बघताय रिसेंटली याचा आता पोझिशन आहे, हा भोंडवे डेव्हलपरांचा प्रोजेक्ट आहे जो की पुनावळेमध्ये डेव्हलप्ड आहे. ते एक व्हेज हॉटेल आहे.
हा 60 feet road touch commercial project आहे. त्याच्यामध्ये कमर्शियल ग्राउंड लेवल शॉपसुद्धा अवेलेबल आहेत. सो तुम्ही शॉप जरी का बघत असाल तरी आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. इथे काही मार्केट आहेत तुम्हाला सगळ्या गोष्टींसाठी. हा एक छोटासा इथे फूड कॉर्नर आहे, punawale फूड कॉर्नर, जिथे तुम्हाला वेगवेगळे मिळतील. ते खाली काही कमर्शियल शॉप्स आहेत जिथे medical, hospitals and food corner, saloons आणि ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा अवेलेबल आहे. नेक्ससचा हा प्रोजेक्ट आहे पूर्ण. तुम्ही हा बघू शकता किती अप्रतिमरित्या हा लोकेशन दिसतोय. या साईडला सुद्धा खाली commercial shops, medicals, gift centers and वरती कमर्शियल रेसिडेन्शियल आहेत. हा ओपन डेव्हलपरांचा प्रोजेक्ट आहे, भालचंद्र ओपन. सो हा समोर जो प्रोजेक्ट दिसतोय तो लेगेसी ग्रुपचा आहे, लेगेसी अर्बेनिया, जो की डिलिवर्ड प्रोजेक्ट आहे आणि इथं सगळे रेसिडेन्स राहतात. खाली काही कमर्शियल्स आहेत. हा प्लाम रोडचा प्रोजेक्ट आहे, डिलिवर्ड प्रोजेक्ट पुनावळेतला. तिथे खाली काही कमर्शियल शॉप्स आहेत, ते तुम्ही बघू शकता. आणि आता आपण एंटर करतो आहे one of the biggest township of punawale location, Pune village. हा पुणे विलेचा सेल्स ऑफिस आहे मित्रांनो आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर हा सेल्स ऑफिस आहे. आणि आपल्यासमोर जे हे दिसतंय हे पुणे विलेचे काही डिलिवर्ड टावर्स आहेत ते की तुम्ही बघताय. हा पूर्ण प्रोजेक्ट लक्झरी प्रोजेक्ट म्हणून बनवला गेला आहे, जिथे तुम्हाला 2, 3 अँड 4 BHKची अवेलेबिलिटीज मिळतील. ते 2, 3 आणि 4 BHKचे आता ऑनगोईंग काही प्रोजेक्ट्स चालू आहेत आणि हे काही बिल्डिंग्स डिलिवर्ड आहेत. सो तुम्ही बघू शकता. हा जो तुम्हाला समोर प्रोजेक्ट दिसतोय मित्रांनो, हा विलास जावडेकर डेव्हलपरांचा प्रोजेक्ट आहे, यशविन इन्फिनिटी, ज्याचा पोझिशन तुम्हाला डिसेंबर 24पर्यंत मिळतील. काही बिल्डिंग त्यांच्या रेडी झालेल्या आहेत, त्यांचा पोझिशन मे बी 5-6 महिन्यात मिळू शकतो. तुम्ही हा लोकेशन बघू शकता. तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती हा पोडियम लेवलला पुणे विले या प्रोजेक्टचे सुंदर अमेनिटीज आहे. क्लब हाऊस आणि आपलं मल्टीपर्पज कोर्ट, या सगळ्या अमेनिटीज इथे आहेत पुणे विले प्रोजेक्टमध्ये. आणि हा पुणे विले प्रोजेक्टचा सेकंड गेट आहे, तो फेज 1 आहे पुणे विलेचा, असा सेकंड गेट आहे. जसं तुम्ही हा जो प्रोजेक्ट बघताय हा सुद्धा फरांदे डेव्हलपरचाच प्रोजेक्ट आहे. पुणे विलेचा एक छोटा प्रोजेक्ट ज्याला कायरोसा म्हणून म्हणतात. इथे 1 and 2 BHK available होते, आता फुल्ली सोल्ड आउट आहेत. ही सी आणि डी बिल्डिंग आहे. ए आणि बी बिल्डिंगचं अजून कन्स्ट्रक्शन न्यू लॉन्च येणार आहे. जसं ते न्यू लॉन्च येतील तसं मी तुम्हाला अपडेट करेल मित्रांनो. सो तुम्ही जे हे समोर बघताय हे सगळे GKNC project आहेत. लाईक हा जो प्रोजेक्ट आपला लेगेसीचा प्रोजेक्ट आहे. हा पुणे विलेमध्ये एक थीम बेस्ड प्रोजेक्ट बनवला गेला आहे, ऐश्वर्यम प्रोजेक्ट, ऐश्वर्यम इन्सिग्निया, ऐश्वर्यम डेव्हलपरचा, जो की ग्रीक थीम बेस्ड प्रोजेक्ट आहे. आणि त्याच्यानंतर हा एक प्रोजेक्ट आहे वर्ल्ड वाईड रियालिटी. सो हा एक प्रोजेक्ट आहे, तिथे under construction 2, 3 and 4 BHK तुम्हाला मिळून जातील, 2.5 BHK मिळून जातील.
मित्रांनो, हा जो तुम्ही फॉरेस्ट बघताय हा punawale काटेवस्तीचा फॉरेस्ट आहे, जिथे आतापर्यंतचा आपला कचरा डेपो येणार आहे, येत आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विषय चालू होता. पण आताच म्हणजे एक 8-10 दिवसापूर्वी काही माध्यमातनं न्यूज बाहेर येत आहेत की हा जो punawaleचा कचरा डेपो आहे तो पूर्णपणे रद्द झालेला आहे. Because इथे जवळपास तुम्ही बघितलंच आपल्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये की बरेचसे रेसिडेन्शियल्स इथे आहेत, स्कूल इथे आहेत, हॉस्पिटल्स इथे आहेत आणि सगळे लोक इथं आता जास्त रेसिडेंट झाल्यामुळे हा जो इथला कचरा डेपो आहे तो कुठेतरी बाहेर रिमूव्ह करण्याचं माध्यमातनं समजून येत आहेत. सो त्याची पूर्तता माध्यमातनं होत आहेत. सो ते तर आपल्याला पुढे कळेलच. सो मित्रांनो, हाच तो लोकेशन आहे जिथे जो कचरा डेपो आहे punawaleचा तो येण्याची शक्यता होती, अथवा जो आपला punawaleचा DP plan होता त्याच्यामध्ये वेस्ट मॅनेजमेंट प्लॅन म्हणून हा लोकेशनला लोकेट केला गेला होता, तो हाच लोकेशन आहे. मित्रांनो, हा जो तुम्ही समोर बघताय हा punawaleचा मॉल आहे, 18 लॅटिट्यूड मॉल. जिथे तुम्हाला कमर्शियल स्पेसेस आहेत, तुमचे फॅसिलिटीज तुम्हाला मिळतील. आणि आपण आता punawaleचा जो एंड गेट आहे जिथनं कोलते पाटील लाईफ रिपब्लिकची टाउनशिप स्टार्ट होते त्या लोकेशनपर्यंत आपण आता जाणार आहोत. हा गायकवाड नगर म्हणून लोकेशन आहे punawaleमधला. तुम्ही बघू शकता किती सुंदर हा 60 फुटी रोड आहे आणि दोन्ही साईडला सुंदर प्रकारचे जे कमर्शियल शॉप्स आहेत, जे फॅसिलिटीज आहेत, तुम्हाला तुमच्या डेली नीड्सच्या फॅसिलिटीज आहेत, ते सगळ्या ह्या लोकेशनला अवेलेबल आहेत. सो punawale location एक चांगलं लोकेशन डेव्हलप झालं आहे. पिंपरी चिंचवडच्या हद्दीत असल्यामुळे इथे तुमचं लाईट, पाणी ह्या सगळ्या गोष्टीच्या फॅसिलिटीसुद्धा पिंपरी चिंचवड द्वारा पूर्तता केली जाते. जस्ट डिलिव्हर्ड झालेला प्रोजेक्ट आहे मालपाणीचा, सेरेजा मालपाणी म्हणून प्रोजेक्टचं नाव आहे. तुम्ही बघू शकता की सुंदर प्रकारे हा punawale location डेव्हलप झाला आहे. आणि इथे तुम्हाला आता as compare to other location म्हणजे की तुमचं वाकड किंवा ताथवडे यांच्यापेक्षा खूप एक रिजनेबल रेटमध्ये इथे तुम्हाला प्रॉपर्टी मिळू शकते. 2 BHK, 3 BHK, other 4 BHK वगैरे तुमचं लो बजेट असेल आणि तुम्ही एक चांगल्या PCMC लोकेशनमध्ये जर का फ्लॅट बघत असाल तर निश्चित तुम्ही punawale लोकेशनला व्हिजिट करा. punawale लोकेशनमध्ये भरपूर ऑनगोईंग प्रोजेक्ट आहे, तिथे तुम्हाला तुमचं स्वप्नातलं घर नक्कीच मिळू शकेल. आणि त्यासमोरनं एक PMT बस येत आहे. सो पुन्हा आपला पिंपरी चिंचवडची जी PMT बस आहे तीच तुम्हाला punawaleमधनं एंडिंग पॉईंटपर्यंत मिळते आहे. सो तुम्हाला बस कनेक्टिव्हिटीसुद्धा इथनं बऱ्यापैकी आहेत. अभी हम लोग यहाँ से हार्डली हार्ड एक 500 मीटर के डिस्टेंस पे ही आपका मुंबई बैंगलोर हाईवे है, अपन जहाँ पे अभी एंड पॉइंट से लेके मतलब ये पूरा जो एरिया है ये आपको हाईवे की कनेक्टिविटी, मुंबई बैंगलोर हाईवे की कनेक्टिविटी के साथ मिल रहा है. और जिस रोड से अपन अभी जा रहे हैं ये टोटल हा जो रोड आहे मित्रांनो, हा टोटल 100 फीटी रोड आहे.
आता सध्या स्थितीमध्ये हा 30 फीटी रोड आहे, जो की DP sanction road आहे, 100 फीटी रोड, 30 मीटर रोड आणि हा लवकरच पूर्ण होईल. एकदा हा 30 मीटर रोड झाला, 100 फीटी रोड, की जी थोडीशी punawaleची जी ट्रॅफिकची गर्दी आहे ती थोडी तुम्हाला कमी बघायला मिळेल. हा डिलिवर्ड प्रोजेक्ट आहे पुणे punawaleचा. अगदी सर्वात पहिले जो प्रोजेक्ट झालेला आहे, सिद्धशिला किल्ला म्हणून हा प्रोजेक्टचं नाव आहे. हा अप्रतिम प्रोजेक्ट ते आहे. Then त्याचा एक सेकंड पार्ट सुद्धा इथे लॉन्च झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता कशा लवकर ते एक नवीन प्रोजेक्ट लॉन्च होणार आहे. आपण नियरिंग पोझिशन वगैरे जर का बघत असाल तर punawaleमध्ये नियरिंग पोझिशन प्रॉपर्टीसुद्धा अवेलेबल आहेत. 2 BHKs and 3 BHKs अगदी रिजनेबल रेट्स आहेत punawaleमध्ये, वाकड, टाकवडे आणि तुमचं नागेश्वर या एरियांपेक्षा. हा एक समोर तुम्ही बघताय के शायर प्रोजेक्ट आहे, जो की 11 एकरचा प्रीमियम प्रोजेक्ट आहे. punawale हायवेला लागून जो प्रोजेक्ट आहे त्याचा गेट तुम्ही बॅक साईडला आपण सुरुवातीला बघितला होता बसील, त्याच्या अपोजिट साईडला त्याचं कन्स्ट्रक्शन चालू आहे मित्रांनो. सो तुम्ही माझ्यासमोर बघत असाल, हा समोर तुम्हाला दिसत असेल, हा हायवेला आपण आता पोहोचलो आहेत. punawaleचा हा हायवेच्या डाव्या बाजूचा लेफ्ट हँड साईडचा जो एरिया होता तो आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केला आहे. Then आपण पुढच्या पार्टमध्ये punawaleचा जो काही उर्वरित एरिया आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करूयात. तो आता आपण तुम्ही जसं बघू शकता, हा लोटस बिझनेस स्कूल आहे punawaleचा. आपण पोहोचलो आता punawaleच्या अंडरपासला. हा होता आपला punawale locationचा पूर्ण वॉकथ्रू व्हिडिओ. मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जेवढे काही प्रोजेक्ट्स आणि जेवढं काही लोकेशनची माहिती कव्हर करता येईल तेवढी माहिती कव्हर करायचा प्रयत्न केला आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. सो तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी या प्रोजेक्ट लोकेशनमध्ये जेवढे काही प्रोजेक्ट सांगितले या प्रोजेक्टबद्दल कुठल्याही प्रोजेक्टबद्दल तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरला कॉल करा मित्रांनो. हा असा सुंदरसा लोकेशन आहे punawale, जो की पूर्णतः डेव्हलप होतो आहे आणि डेव्हलपिंग फेजमध्ये आहे. अजून 50% हा एरिया डेव्हलप झाला आहे, आता हा एरिया 40-50% हा एरिया डेव्हलप व्हायचं बाकी आहे. तुम्हाला इथे जो रेट मिळणार आहे तो अप्रतिम मिळणार आहे. तर चला मित्रांनो, मी sudarshan naik तुमची सगळ्यांची रजा घेतो आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.